महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातील मराठी भाषिक विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची मागणी पुढे आली आहे. आतापर्यंत सीमा भागातील उच्च माध्यमिक आणि विद्यापीठ स्तरावरील विद्यार्थ्यांना महाराष्ट्र शासनाच्या विविध सवलती उपलब्ध होत्या. प्रवेश प्रक्रियेत जागा राखीव ठेवणे, शिक्षण शुल्कात सवलत देणे, तसेच पीएच डी विद्यार्थ्यांना तीन वर्ष मोफत वसतिगृहाची सोय यासारख्या अनेक सुविधा मिळतात. मात्र या सवलतींपासून प्राथमिक शाळेतील विद्यार्थी वंचित आहेत. त्यामुळे आता दोन हजार सव्वीस मध्ये होणाऱ्या महाराष्ट्र शासनाच्या इयत्ता पाचवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेस सीमा भागातील विद्यार्थ्यांना बसण्याची परवानगी द्यावी, अशी मागणी केली जात आहे. सध्या या परीक्षेसाठी दोन अटी आहेत. विद्यार्थी महाराष्ट्राचा रहिवासी असणे आणि विद्यार्थ्याचे नाव महाराष्ट्रातील शाळेत असणे. या अटी सीमा भागातील विद्यार्थ्यांसाठी शिथिल केल्यास त्यांनाही शिष्यवृत्ती मिळू शकते, ज्यामुळे त्यांच्या शिक्षणाला आर्थिक आधार मिळेल. सीमा भागातील विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी शासनाने सकारात्मक निर्णय घ्यावा, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. अशा आणखीन अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा व्हॉइस ऑफ वेणुग्रामला.